घर फिरलं की वासेही फिरतात असं म्हटलं जातं. काँग्रेसची आजची दशा त्याहून वेगळी नाही. Maharashtra Vidhansabha निवडणुकीतल्या मानहानिकारक पराभवानंतर कार्यकर्ता खचला, शिवाय नेत्यांनीही नांग्या टाकल्या. या पराभवाचं खापर वरिष्ठ नेत्यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंवरती फोडलं. त्यांना तात्काळ हटवण्यासंदर्भातला अहवालही हायकमांडकडे पाठवला. दिल्लीतून पटोलेंना बाय बाय करण्याची तयारी देखील सुरू झाली. पण अस्थिपंजर झालेल्या प्रदेश काँग्रेसची धुरा सांभाळायला कोणीच पुढे येईना. त्यामुळं हायकमांडची देखील कोंडी झाली. एकेकाळी देशासह Maharashtra वर राज्य गाजवणाऱ्या काँग्रेसवर अशी वेळ का यावी? काँग्रेसमधील नेते प्रदेशाध्यक्षपद घेण्यास नकार का देत आहेत, याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. नाना पटोलेंना बदलण्याचा आग्रह अनेकांनी धरल्यामुळं काँग्रेस हायकमांडनं त्या दिशेनं हालचाली सुरू केल्या. ज्येष्ठत्वाचा मान ठेवून बाळासाहेब थोरात यांना प्रदेशाध्यक्ष पदासाठी विचारणा झाली, पण संगमनेरमधील पराभवाचा धक्का पचवता न आलेल्या बाळासाहेबांनी स्पष्ट नकार कळवला. एका नवख्या उमेदवाराकडून 8 वेळच्या आमदाराचा पराभव होणं ही बाब अद्याप त्यांच्या पचनी पडलेली नाही. प्रदेशाध्यक्ष झाल्यास Maharashtra भर पराभूत उमेदवार म्हणून हिणवलं जाईल या विचारापोटी त्यांनी माघार घेतली. पृथ्वीराज चव्हाणांबाबत हायकमांड अनुकूल नव्हतं, मात्र अन्य कोणीच ज्येष्ठ नेता तयार होत नसल्यानं त्यांच्या गळ्यात घंटा बांधण्याचं ठरलं. अध्यक्षांकडून बोहल्यावर चढवण्याबाबत फोनही आला, परंतु पृथ्वीबाबांनी अनुकूलता दर्शवली. ना केडर, ना नेत्यांची फौज, ना आर्थिक बळ. अशा वेळी तोंडावर आलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात पक्ष कसा चालवायचा याचा सारासार विचार करून पृथ्वीराज चव्हाणांनी नकार कळवला. त्यामुळं विजय वडेट्टीवार, यशोमती ठाकूर, नितीन राऊत आणि सतेज पाटलांना सर्वाधिक आनंद झाला. पृथ्वीबाबांनी नाही म्हटल्यावर हर्षभरित झालेल्या यशोमती ताईंनी तर प्रदेशाध्यक्ष होण्याची जाहीर इच्छा व्यक्त केली. एका महिलेला या पदावर काम करण्याची संधी मिळाल्यास Maharashtra स्वागतच करेल असा शेराही त्यांनी लगावला. त्यामुळं दुखावलेल्या विजय वडेट्टीवारांनी हायकमांडकडे तक्रार केली. आपण याआधी विरोधी पक्षनेते पदावर काम केलेलं असल्यामुळं प्रदेशाध्यक्ष होण्यास पात्र असल्याचा त्यांचा दावा. मात्र त्यांच्या आधी सतेज पाटील हे सचिन पायलटांकरवी फिल्डिंग लावून मोकळे झाले. अशा हाणामारीच्या स्थितीत नादुरुस्त गाडीचं स्टेअरिंग कोणाच्या हाती द्यावं असा पेच काँग्रेस हायकमांड समोर आहे. त्यातून मार्ग निघाला तर ठीकच, अन्यथा शेकापपेक्षाही वाईट स्थिती ओढावी. Maharashtra काँग्रेसचा कारभार सांभाळण्यास ज्येष्ठ नेते तयार नसले तरी किमान कनिष्ठ इच्छुक असल्याचं दिसतं. पण मुंबई काँग्रेसचं काय? विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून आझाद मैदानाशेजारचं त्यांचं कार्यालय पूर्णतः ओस पडल्याचं मान. ना बैठका होत, ना अध्यक्ष पदाधिकाऱ्यांच्या गाड्या फिरतात. लवकरच मुंबई पालिकेची निवडणूक होऊ घातली असताना ही मरगळ भवितव्यासाठी घातकच आहे. कारण महायुतीच नव्हे तर महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी देखील निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. पण काँग्रेस नेते झोपेतच आहेत. एव्हाना त्यांनी विभाग स्तरावरच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचणं अपेक्षित होतं, पण प्रत्यक्षात त्यांचे अध्यक्ष धारावीच्या बाहेर आणि अन्य पदाधिकारी त्यांच्या विभागाबाहेर पडताना दिसत नाही. या स्थितीला केवळ विधानसभा निवडणुकीतील पराभवच नव्हे तर पक्षांतर्गत संघर्षही कारणीभूत.
वर्षा गायकवाड यांच्या गळ्यात मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षपदाची माळ पडल्यापासून पक्षावर एक हाती वर्चस्व मिळवण्याच्या नादात त्यांनी अनेकांना दुखवलं. प्रिया दत्त, संजय निरुपम, भाई जगताप, मिलिंद देवरा अशी अनेक नावं त्यात घेता येईल. भाई जगताप यांची खुर्ची काढून हायकमांडनं गायकवाड यांना अध्यक्षपदावर बसवलं. तेव्हापासून या दोघांमध्ये सुप्त संघर्ष सुरू झाला. भाईंना पुन्हा खुर्चीची लालसा तर वर्षाताईंना खुर्ची जाण्याची भीती. यावरून सुरू झालेलं कुरघोडीचं राजकारण एकमेकांचा राजकीय काटा काढण्यापर्यंत पोहोचलं आहे. या दोघांच्या भांडणाला कंटाळून अनेक माजी नगरसेवकांनी महायुतीची वाट धरली. रवी राजा यांच्यासारखा अभ्यासू नेता त्यांना टिकवता आला नाही. त्यामुळे मुंबई काँग्रेसमधील या स्थितीचा गुप्त अहवाल नसीम खान यांच्या नेतृत्वाखालील काही नेत्यांनी राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे पोहोचवला. त्यात म्हणे वर्षा गायकवाड यांच्या मनमानी कारभारावरती नाराजी व्यक्त करण्यात, पण गायकवाड यांना साधी विचारणाही झाली नाही. खरगे आणि गायकवाड कुटुंबातील जुन्या संबंधामुळे त्यांनी बहुधा दुर्लक्ष केलं असावं. परंतु पक्षातील अंतर्गत कलह शांत झाला नाही तर पालिका निवडणुकीआधी मुंबई काँग्रेसची उरली सुरली ताकदही क्षीण होईल, हे निश्चितच. तुम्हाला काय वाटतं, पालिका निवडणुकीआधी ही मरगळ झटकून काँग्रेस कामाला लागेल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.